वृश्चिक राशीच्या नशिबात नवीन अध्याय, कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. वृश्चिक राशीचं आयुष्य कधी सरळ रेषेत चालत नाही. ही राशी म्हणजे एक अवाढव्य लढा. स्वतःशी, कधी आयुष्याशी, पण सर्वात जास्त स्वतःच्या गूढ अंतर्मनाशी. वृश्चिक हे राशीचक्रातील सर्वात गूढ, खोल आणि कर्मानुसार बदलणारं चिन्ह आहे. तुमचं आयुष्य म्हणजे तापलेली अग्निपरीक्षा. तरीही तुम्ही स्वतःला सावरलं, हसत राहिला, मौनात राहिला. हे मौनच ब्रह्मदेवाच्या दृष्टीने सर्वात शक्तिशाली प्रार्थना बनलं. आज या टप्प्यावर ब्रह्मदेव तुमच्या कर्माचा शेवटचा हिशोब पाहत आहेत. ते तुम्हाला अजून कसोटीला लावणार नाहीत, कारण त्यांनी आता तुमची परीक्षा पूर्ण मांडली आहे. तुम्ही जेव्हा माझ्याच वाटेला सगळं का असं म्हणत तुटत होता, तेव्हाच ब्रह्मदेव फक्त पाहत नव्हते, तर ते तुमच्या आत्म्याचा भार स्वतः उचलत होते. आता या क्षणी म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात वृश्चिक राशीचा आत्मा पुनर्जन्माच्या उंबरठ्यावर उभा आहे. एका नवीन अध्यायाच्या, नवीन प्रकाशाच्या आणि ब्रह्मकृपेच्या स्वागतासाठी तयार व्हा. यापुढे तुमचं जीवन फक्त कर्माने चाललेलं नसणार. ते असेल ब्रह्मदेवाच्या इच्छेने पूरक आणि तुमच्या आत्म्याच्या उन्नतीला वाहिलेलं. वृश्चिक राशीचं कर्म संपलंय, परीक्षा थांबली. आता फळ तुमच्यासमोर उभं आहे आणि ते तुम्हाला निवडायचं नाही, तर स्वीकारायचं आहे. तुमची मौन सहनशक्ती आता ब्रह्मकृपेत रूपांतरित होत आहे. वृश्चिक राशीचा जातक जेव्हा त्रास सहन करतो, तेव्हा तो जगासमोर रडत नाही, गोंधळ घालत नाही. तो फक्त शांत राहतो आणि शांततेतच असतो. एक अदृश्य तपश्चर्या. ब्रह्मदेव हे मौन ओळखतात. त्यांनी तुमचं प्रत्येक अश्रू, प्रत्येक अपमान, प्रत्येक गोंधळ अंतर्मनात टिपून ठेवला आहे. आता त्या मौनाचं रूपांतर दैवी कृपेत करणार आहेत, ज्यामुळे जीवनात अचानक समाधान, सुसंवाद आणि सौम्यता याची अनुभूती येईल. तुमच्यावर केलेल्या अन्यायाचं उत्तर नियती स्वतः देईल. वृश्चिक राशीच्या जातकावर अनेकदा अन्याय, बदनामी, गुप्त कारस्थान होत असतं, पण त्यांनी कधी थेट प्रतिशोध घेतलेला नसतो. आता ब्रह्मदेव स्वतः पुढे येऊन त्या लोकांना त्यांच्या कर्माचं उत्तर देणार आहेत. तुम्ही काही बोलणार नाहीत, पण अचानक तुम्हाला त्याची माफी, पश्चाताप किंवा दूर जाणं दिसेल. हे प्रत्यक्षातच नव्हे, तर स्वप्नामध्येही घडू शकतं. कर्माचा अंतिम हिशोब हे पृथ्वी पातळीवरच नव्हे, तर सूक्ष्म शरीरातही चालतो. गुंतलेली मनस्थिती आता शुद्ध शांततेत रूपांतरित होणार आहे. वृश्चिक राशीचं मन म्हणजे एक दाट जंगलासारखं असतं. गुंतलेलं, गूढ, कधीही स्वतःलाही समजत नाही असं खोल. पण आता ते जंगल हळूहळू उजळणार आहे. तुमचं मन हलकं होईल, विचार स्पष्ट होतील आणि अचानक आतून खोल शांती वाटू लागेल. ही शांती कोणत्याही गोष्टीचं उत्तर देणार नाही, पण उत्तर मिळणं गरजेचंच नाही हे शिकवून जाईल.
हरवलेली माणसं परत येणार, पण तुम्ही त्यांना आधीच माफ केलेलं असेल. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, तुमच्यावर विश्वास ठेवला नाही किंवा गप्प राहून तुमचं हृदय मोडलं, तेच लोक परत येतील. कधी शब्दांनी, कधी वागण्याने, कधी नजरेने ते परत येतील. पण आश्चर्य म्हणजे त्यावेळी तुम्हाला न राग वाटेल, न दुःख, कारण तुम्ही आधीच आध्यात्मिक पातळीवर त्यांना माफ केलेलं असेल. हेच आहे ब्रह्मदेवाचं फळ. नात्यांच्या ढासळलेल्या इमारती पुन्हा उभारल्या जातील, नव्या पाया आणि विश्वासावर. वृश्चिक राशीच्या जीवनात नाती अनेकदा तुटतात, पण पूर्णपणे तुटत नाहीत, फक्त अदृश्य होतात. आता काही जुनी नाती पुन्हा जुळतील, पण त्यांचा पाया अहंकारावर नाही, तर समजुतीवर असेल. कधी घरचं एखादं माणूस, कधी जुना मित्र, कधी नात्यातलं कोणी, ते पुन्हा तुमच्याकडे येतील आणि यावेळी नातं टिकेल. तुम्ही भरपूर मेहनत केली, पण परिणाम कधीच तितकेसे मिळाले नाहीत, कारण ब्रह्मदेव वाट पाहत होते योग्य क्षणाची. कधी नवीन संधी, कधी जुना पैसा परत, कधी अनपेक्षित लाभ. पण या यशात तुमचा अहंकार नसेल. तुम्ही हे फळही कृपामूल्य म्हणून स्वीकाराल. ब्रह्मदेव स्वतः आयुष्याची नवीन कथा लिहू लागले आहेत. तुम्ही फक्त अनुभव घ्या. तुम्ही खूप काळ स्वतः निर्णय घेतले, जगाशी भांडलात, स्वतःला समजून घेतलं. आता ब्रह्मदेव तुमचं आयुष्य स्वतः लिहू लागले आहेत. काही गोष्टी अचानक घडतील, पण त्या योगायोग नाही वाटणार. त्यामागे असेल एक दैवी नकाशा, जो आधीच आखला गेलेला आहे. तुमचं काम आता फक्त एकच आहे, विश्वास ठेवणं आणि त्याच्याच हातात स्वतःला समर्पण करणं. ज्याचं आयुष्य मौनात जळतं, त्याच्यावर देवच पाणी शिंपडतो. वृश्चिक राशीचं जीवन हे आयुष्य नव्हे, तर आत्मिक प्रयोगशाळा आहे. इतरांसाठी जे फक्त प्रसंग असतात, ते वृश्चिक राशीसाठी एक आत्मशोध, एक अंतर्गत क्रांती असते. तुम्ही आयुष्यभर स्वतःशी संघर्ष केला, विश्वासघात सहन केला, वेदना शब्दांशिवाय पचवल्यात आणि तरीही तोंड बंद ठेवून कर्तव्य निभावत राहिलात. आज त्या मौन कर्माचं उत्तर ब्रह्मदेव देऊ लागले आहेत. परीक्षा संपली. आता तुम्ही उत्तरपत्रिका भरत नाही, तर उत्तर तुम्हाला समोरून मिळतंय. हे फक्त फळ नव्हे, हे आहे परमात्म्याचं उत्तर तुमच्या अंतर्यामाशी. विश्वासाला जेव्हा कुणी समजून घेतलं नाही, तेव्हा तुम्ही ढसाढसा रडूनही कोणाच्या खांद्यावर डोकं ठेवू शकला नाहीत, तेव्हा एकटेपणातही तुम्ही दुसऱ्यांना आधार दिलात, तेव्हा ब्रह्मदेव पाहत होते, ऐकत होते, गप्प होते, कारण ते उत्तर एकाच वेळी आणि योग्य वेळी देणार होते. आता तो क्षण जवळ आलाय. तुमच्या नशिबातले ग्रह एक एक करून क्लेशातून कृपेकडे वळताहेत. कर्मफळ आता सत्य, समाधान आणि मुक्ततेच्या स्वरूपात उलगडणार आहे. तुम्ही काहीच मागितलं नाही म्हणून देव आता सर्व काही देणार आहे.
हे फक्त न्याय नाही, तर दैवी आदर आहे तुमच्या आत्म्यासाठी. तुमचं आयुष्य आता नवीन उंची गाठणार आहे. काहींच्या नजरेतून ते यश असेल, काहींच्या मनातून ते शांती आणि तुमच्यासाठी ते असेल स्वतःच्या अंतरात्म्याशी पूर्ण एकरूपता. ज्यांनी अंधारात स्वतःचं हृदय जपलं, त्यांच्यासाठी देव स्वतः दिवा बनतो. वृश्चिक राशीसाठी आता वेळ आली आहे. मागे पाहू नका, कुणाचं उत्तर शोधू नका, स्पष्टीकरण मागू नका. फक्त श्वास घ्या आणि ब्रह्मदेवांना सांगा, मी तयार आहे. त्यांच्या हातून तुमचं नवीन भविष्य सुरू झालं आहे.